डिस्क्लायमर, एक विशेष सूचना. या व्हिडिओमधील कथा पूर्णपणे काल्पनिक आहेत. ही कथा आपल्या मनोरंजनासाठी बनवण्यात आली आहे. कथेतील पात्र, ठिकाणे आणि पात्रांची नावे पूर्ण काल्पनिक आहेत. त्यांचा कोणत्याही जीवित अथवा मृत व्यक्तीशी संबंध नाही. असल्यास तो केवळ योगायोग समजावा. कोणाच्याही भावना दुखावण्याचा चॅनेलचा हेतू नाही. नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, पहाटेचा भयानक प्रवास, एक भयकथा. साताऱ्याहून कोल्हापूरला जाणाऱ्या बसमध्ये मी पहिल्यांदाच एकटा प्रवास करत होतो. ऑक्टोबरचा महिना होता आणि वातावरणात एक प्रकारचं थंडगार वाऱ्याचं अस्तित्व जाणवत होतं. पहाटेचे 4 वाजले होते. आकाश काळोखाने भरलेलं आणि रस्त्यावर तुरळक वाहनं. माझं नाव संकेत, मी पुण्याला राहणारा, पण आज एका अत्यावश्यक कामासाठी मला कोल्हापूरला जावं लागत होतं. ट्रेन मिळाली नाही म्हणून शेवटी ST बसने जाण्याचा निर्णय घेतला. ST स्थानकात फारशी वर्दळ नव्हती. माझी बस कुंभेश्वर या लहान गावातून जाणारी होती. बस सुरू झाली आणि मी खिडकीच्या जवळच्या सीटवर टेकलो. काही वेळातच माझा डोळा लागला, पण अचानक एका तीव्र ब्रेकमुळे मी दचकून जागा झालो. समोर घनदाट धुके पसरलेलं होतं. ड्रायव्हरला रस्ता दिसत नव्हता म्हणून त्याने बस एका बाजूला थांबवली. सगळीकडे शांतता होती, इतकी की आपल्या श्वासांची ध्वनीसुद्धा कानी येत होती. ही जागा काहीशी विचित्र वाटते, माझ्या मागे बसलेल्या एका वृद्धाने कुजबजून सांगितलं. मी त्याच्याकडे पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. हे कुंभेश्वरच्या आधीचं जंगल आहे का? मी विचारलं. हो, पण ह्या भागात कुणी थांबत नाही. इकडे काहीतरी आहे, ते म्हणाले. काय आहे? ते काहीच बोलले नाहीत, फक्त खिडकी बाहेर बघत राहिले. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. दाट झाडी, काळसर झाडं आणि धुक्यातून दिसणारी एखादी हालचाल. बसमधले बाकी प्रवासी शांत होते, पण वातावरणात एक विचित्र तणाव होता. अचानक धुक्यातून एक आकृती दिसली, पांढऱ्या झग्यातली, पण चेहरा अस्पष्ट. ती आकृती बसकडे पाहत उभी होती आणि मग हळूहळू पुढे सरकू लागली. मी खिडकीतून पाहिलं तेव्हा ती पांढऱ्या झग्यातली आकृती अगदी हळूहळू आमच्या बसकडे येत होती. तिचं चालणंही सामान्य नव्हतं, अगदी तरंगत असल्यासारखं. माझ्या शरीरात शहारा गेला. आजूबाजूला पाहिलं तर काही प्रवासी झोपलेले होते, तर काही जण माझ्यासारखेच अचंबित होऊन पाहत होते.
ड्रायव्हरही त्या आकृतीकडे पाहत होता. हे काय भानगड आहे? त्याने पुटपुटलं आणि लगेच बस सुरू करून पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण इंजिन बंद पडलं. त्या वृद्धाने पुन्हा कुजबुजायला सुरुवात केली. ती आली इतक्या वर्षांनी पुन्हा. काय बोलताय तुम्ही? मी विचारलं. ती इथलीच आहे. त्या झऱ्याजवळ मेली होती. तिचं शरीर कधीच सापडलं नाही आणि तिच्या आत्म्याला अजूनही मुक्ती नाही. मी अस्वस्थ झालो. आकृती आता अगदी बसच्या दारापाशी पोचली होती आणि दरवाजा आपोआप खट करून उघडला. बसचा दरवाजा आपोआप उघडला आणि त्या आकृतीने हळूहळू आत यायला सुरुवात केली. तिचं शरीर जमिनीला न लागता अगदी हवेत तरंगत असल्यासारखं दिसत होतं. तिचा चेहरा अजूनही धुक्याच्या आड दडलेला होता, पण एक गोष्ट स्पष्ट होती, तिचं अस्तित्व मानवी नव्हतं. प्रवाशांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जण आरत्या म्हणायला लागले, काही जण डोळे बंद करून बसले. पण मी काहीतरी जाणून घ्यायचं ठरवलं. तुम्ही कोण आहात? मी धीटपणे विचारलं. ती आकृती थोडी थांबली आणि एका विचित्र बुळबुळीत आवाजात म्हणाली, कुंभेश्वरला जाऊ नका, तो झरा अजूनही जागा आहे. झरा? कोणता झरा? ती काहीच बोलली नाही, फक्त हवेत विरघळल्यासारखी एका क्षणात अदृश्य झाली. दरवाजा पुन्हा आपोआप बंद झाला आणि आश्चर्य म्हणजे बसचं इंजिनही लगेच सुरू झालं. प्रवासी चक्रावले. ड्रायव्हरने मागे वळून सगळ्यांना पाहिलं आणि म्हटलं, कुंभेश्वरच्या मंदिराजवळ एक जुना झरा आहे. गावकरी सांगतात की तिथे पाण्यात पाहिलं की स्वतःच मृत्यू दृश्य दिसतं. त्या वृद्धाने डोळे मिटले आणि म्हणाले, तो झरा कोणीतरी पुन्हा उघडला आहे आणि म्हणूनच ती परत आली आहे. मी क्षणभर गोंधळलो. आता हा प्रवास केवळ कोल्हापूरचा राहिला नव्हता, तो एका अज्ञात भयाच्या गर्तेत चालला होता. कुंभेश्वर गावात बस थांबली आणि ड्रायव्हरने सांगितलं की पुढे धुकं इतकं दाट आहे की थोडा वेळ थांबावं लागेल. काही प्रवासी उतरण्याचा विचार करत होते, पण गावातलं वातावरणच असं होतं की कोणीही नीट निर्णय घेऊ शकलं नव्हतं. मी मात्र ठरवलं, त्या झऱ्याजवळ जाऊन पाहायचं. त्या वृद्ध प्रवाशाशी बोलून घेतलं. तुम्हाला काय माहीत आहे या झऱ्याबद्दल? मी विचारलं. पूर्वी इथे एक देवीचं प्राचीन मंदिर होतं, ते सांगायला लागले. त्या मंदिराजवळच तो झरा. गावकऱ्यांनी सांगितलं होतं की त्या झऱ्यात पाणी पिणं निषिद्ध आहे. जो कोणी त्या झऱ्यात पाहतं त्याला काही दिवसांनी मृत्यू ओढावतो, कारण त्या झऱ्यात मृत्यूचं प्रतिबिंब दिसतं. मी थरकापलो, पण जिज्ञासा काही केल्या शांत होत नव्हती.
दोन तरुण प्रवासी राहुल आणि माधव माझ्यासोबत येण्यास तयार झाले आणि गावात विचारपूस केली. एक म्हातारी बाई म्हणाली, त्या झऱ्याजवळ झुडपात एक काळा पताका आहे, ती ओलांडली की सावल्या तुमचं पाठलाग करतात. आम्ही टॉर्च घेऊन निघालो. अर्ध्या तासाच्या चालीनंतर आम्ही त्या झऱ्याजवळ पोहोचलो. झरा अगदी शांत होता, पाणी नितळ, पण त्यात एक विचित्र काळसर झाक. आणि हो, पाण्यात पाहताच माझं स्वतःचं प्रतिबिंब मला थरथरत दिसलं. पण मागे एक अस्पष्ट आकृती, एक स्त्री माझ्या खांद्यावर हात ठेवते असं जाणवलं. संकेत, राहुल किंचाळला. मी मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. झऱ्याजवळचं वातावरण अचानक बदललं. वाऱ्याचा वेग वाढला. झाडांच्या फांद्या एकमेकांवर आदळू लागल्या आणि झऱ्यातून अस्पष्ट आवाज येऊ लागले, जणू एखादा आवाज काळातून येत होता. मी पाण्यातून नजर हटवण्याचा प्रयत्न केला, पण डोळे काही हटेनात. त्या प्रतिबिंबात मी पाहिलं एक जुनं मंदिर, जुनं भग्नावस्थेत, आणि त्यात मी पण वेगळ्या पोशाखात, जणू एखाद्या अघोरी विधीचा भाग असल्यासारखा. संकेत, नको बघूस, राहुलने मला बाजूला ओढलं, पण उशीर झाला होता. एक जोरदार झटका बसल्यासारखं वाटलं आणि अचानक माझ्या सभोवताली सगळं अंधारलेलं. मी एकटाच होतो, ना राहुल, ना माधव, ना तो झरा. फक्त एक जुना काळसर मंदिराचा आवार आणि भुरकट आकाश. मी कुठे आलोय? मी स्वतःशीच पुटपुटलो. तेवढ्यात मागून आवाज आला, तू परत आलास त्यावेळेचा दोष मिटवायला? मी मागे वळलो आणि एक वृद्ध अघोरी माझ्याकडे पाहत उभा होता. त्याचे डोळे रक्तासारखे लाल आणि हातात कापलेला नारळ आणि काळं धूप. कसला दोष? मी कोण? तूच तो ज्याने शपथभंग केला, देवीचा अपमान केला आणि शाप दिला गेला की तुझा आत्मा कायमच्या चक्रात अडकून राहील. माझं श्वास घेणं कठीण झालं. म्हणजे मी या शापाचा भाग आहे? अघोरी पुढे आला आणि म्हणाला, एकच मार्ग आहे मुक्तीसाठी. त्या स्त्रीला शोध जिला तू मृत्यूच्या तोंडी ढकललं आणि तिचं सत्य जगासमोर आण. मी त्या अघोरीला विचारलं, ती स्त्री कोण होती आणि मी तिच्याशी काय केलं? अघोरीने जमिनीवर राखेत काही ओळी काढल्या. त्या ओळी एका स्त्रीचा चेहरा रेखाटत होत्या. डोळे खोल, केस मोकळे आणि कपाळावर एक विचित्र प्रतीक. तिचं नाव होतं काशी. काशी?
तू आणि काशी दोघं एकाच वंशाचे. पूर्वजांनी देवीच्या सेवेचं व्रत घेतलेलं. पण एक दिवस तू तिच्यावर विश्वासघात केला आणि तिला त्या झऱ्यात ढकलून दिलं. लोक म्हणतात तिनं आत्महत्या केली, पण सत्य वेगळं आहे. माझं डोकं फिरू लागलं. काही आठवत नव्हतं, पण मनात एक जिवंत चित्र उमटत होतं. मी आणि एक तरुण स्त्री मंदिराजवळ वाद करत होतो आणि तिच्या डोळ्यात दुःख होतं. आणि नंतर तिचं त्या झऱ्यात पडणं. मी हबकलो. म्हणजे मीच? हो, तिनं परत यायचं वचन दिलं होतं, शाप घेऊन. आणि आता ती प्रत्येक जन्मात तुला भेटत शोधत राहणार. तेवढ्यात आकाशातून गडगडाट झाला आणि समोरच्याच झाडामागून एक स्त्री आकृती धुक्यातून पुढे आली. तोच चेहरा, तीच नजर. काशी, मी कुजबुजलो. ती जवळ आली, पण शांत होती. माझा विश्वासघात का केला होता संकेत? तिचा आवाज अगदी शांत, पण थेट अंतःकरणावर घाव घालणारा. मला काहीच आठवत नाही, मी किंचाळलो. म्हणूनच तुला परत पाठवलं गेलं, पुन्हा आठवण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी. कसला निर्णय? काशी थोडी मागे झाली आणि तिच्या मागे एक अंधारी फटी पडली, जणू काळाचं द्वार. पुन्हा तेच करणार आहेस का, की यावेळी सत्य उघड करशील? काशी त्या काळाच्या दरवाजात विलीन झाली आणि अघोरीने मला एका जुन्या मंदिरात नेलं. तिथं एक अर्धवट तुटलेल्या मंडपात अघोरी विधीची तयारी सुरू होती. चंद्रप्रकाशात उभ्या असलेल्या काही आकृती वेगवेगळ्या बाजूंनी मंत्र म्हणत होत्या. हे काय सुरू आहे? मी विचारलं. मृतांची सभा, अघोरी गंभीर आवाजात म्हणाला. तू तुझं पाप मान्य केल्याशिवाय आणि तिचं सत्य उघड केल्याशिवाय मुक्त होणार नाहीस. मी त्या वेदीपाशी बसलो. धूप, कापूर, राख आणि एक लाकडी छोटा आरसा वेदीवर ठेवलेला होता. हा आरसा तुझ्या आत्म्याचं प्रतिबिंब दाखवेल, अघोरी म्हणाला. पा आणि सत्याला सामोरे जा. मी आरशात पाहिलं आणि माझं हृदय थांबल्यासारखं झालं. मी पाहिलं, एक तरुण पुजारी मीच मंदिरात काशीला देवीच्या मूर्तीपुढं आणतो, तिच्यावर काही अघोरी मंत्र टाकतो आणि तिचा बळी देतो. कारण गावातल्या एका साधकाने सांगितलं होतं की देवीला शांत करण्यासाठी एका शुद्ध आत्म्याचा बळी द्यावा लागतो. काशी त्यावेळी फक्त एक प्रश्न विचारते, मी तुझ्यावर प्रेम करत होते संकेत, तू का? आणि मी त्यावेळचा मी फक्त शांत उभा होतो.
माझ्या आजच्या डोळ्यातून अश्रू आले. मी हे केलं? आवाज आला, आता फक्त एक मार्ग आहे, तिच्या आत्म्याला न्याय दे. तिच्या मरणाचं सत्य या जगापुढं आण. नाहीतर ही मृतांची सभा तुला कधीच परत जाऊ देणार नाही. तेवढ्यात आजूबाजूच्या सावल्या जिवंत होऊ लागल्या. त्या प्रत्येकाकडे कोणी ना कोणी गुप्त कहाणी होती आणि त्या कहाण्यांचं केंद्र मी होतो. मृतांची सभा मागे टाकून मी पुन्हा कुंभेश्वर गावात परत आलो. आता मला एकच गोष्ट करायची होती, सत्य उघड करणं. पण गावात पाऊल टाकताच जाणवलं, वातावरण अजूनही थिजलेलं होतं, जणू काळच थांबून आहे. गावकऱ्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि एकमेकात कुजबुजायला लागले. कधी काळी मीच पुजारी होतो या मंदिराचा, पण आज एक अपराधी म्हणून परत आलो होतो. मी थेट मंदिरात पोहोचलो. देवीच्या मूर्तीसमोर उभा राहून मी डोकं टेकवलं. हे देवी, मी पापी आहे. माझ्याच हातून काशीचा विश्वासघात झाला, पण आज मी तिचं सत्य जगासमोर आणायला आलो आहे. तेवढ्यात मंदिरात गावचे काही ज्येष्ठ नागरिक आले. त्यातले एक होते गावचा मुख्य पुरोहित पाटील गुरुजी. तू परत आलास? त्यांनी विचारलं. आवाजात आश्चर्य आणि थोडीशी भीती. हो, आणि मला सगळ्यांना सांगायचंय, काशीचा बळी मी दिला होता. मी त्या अघोरी विधीच्या नावाखाली, आणि ती निर्दोष होती. तिचं रक्त या मातीवर वाया गेलं. गावकरी हादरले. अनेक जणांनी डोळ्यातून अश्रू पुसले. काहींनी मान टाकली, तर काही जण स्तब्ध झाले. मी वेदीपाशी पुन्हा एक यज्ञ सुरू केला, यावेळी काशीच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी. त्या यज्ञात मंत्र म्हणताना अचानक मंदिरात एक तेजस्वी प्रकाश भरला. धूपचा वास गडद झाला आणि समोर काशी. ती हसत होती. तुला आठवलं आणि तू मान्य केलं, त्यामुळे मी मुक्त होते. काशी, मी फक्त एवढंच बोलू शकलो. माझं शरीर झऱ्यात हरवलं, पण आज माझं सत्य तू पुन्हा जिवंत केलं. तिचं अस्तित्व प्रकाशात विरून गेलं. तेवढ्यात आकाशातून गडगडाट झाला आणि मंदिरावर पडलेलं धुकं हळूहळू दूर होऊ लागलं. वातावरण शुद्ध झालं. काशीच्या आत्म्याला मुक्ती मिळाल्यावर मी मंदिराच्या बाहेर आलो. वातावरण निर्मळ झालं होतं. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा हलकासा प्रकाश दिसत होता. पण माझ्या मनात अजून एक प्रश्न गोंगावत होता. त्या अघोरी विधीचा खरा सूत्रधार कोण होता? गावातल्या त्या वृद्ध अघोरीशी मी परत संपर्क केला. पण तू फक्त एक खेळाडू होतास, तो म्हणाला. तुला वापरलं गेलं एका प्राचीन अघोरी शक्तीने.
म्हणजे? त्या काळात एक अघोरी साधक होता, त्रिनेत्रनाथ. त्याने अमरत्वासाठी अघोरी विधी सुरू केले होते. त्यासाठी त्याला शुद्ध आत्मा हवाय आणि काशी त्याचं लक्ष्य होती. मी हादरलो. पण काशीला मी मारलं? हो, पण केवळ त्याच्या फसवणुकीमुळे. तोच तुला मनोविकार, स्वप्न आणि भ्रामक संदेश पाठवत होता. त्यानेच तुला चुकीची वाट दाखवली. मी रागाने विचारलं, आता तो कुठे आहे? अघोरीने हाताने जंगलाच्या दिशेने इशारा केला. त्रिनेत्रनाथ अजूनही जिवंत आहे? शरीराने नाही, पण एका शक्तिस्वरूप म्हणून. आणि आता तू त्याला पुन्हा जिवंत होण्यापासून थांबवायचा आहे. मी परत एकटा नाही गेलो. गावातले काही धिटुकले तरुण, ज्यांनी सत्य पाहिलं होतं, ते माझ्यासोबत आले. रात्रीच्या अंधारात आम्ही एका जंगलात शिरलो आणि एका जुन्या भूमिगत गुहेत उतरलो. तेवढ्यात समोर अगदी वेदीसारखं एक अघोरी मंडळ, त्यावर असंख्य राखेचे हात आणि मध्यभागी एक त्रिनेत्र असलेली आकृती. तू आलास पुन्हा? त्याचा आवाज गुंजला. यावेळेस फसणार नाही, मी उत्तर दिलं. त्या भूमिगत गुहेतून समोर होता त्रिनेत्रनाथ, अघोरी शक्तीचा प्रचंड रूप. त्याचे डोळे अग्निप्रमाणे जळत होते. तिसऱ्या डोळ्यात एक विचित्र तेज होता. वेदीभोवती असंख्य आत्म्याच्या किंचाळ्या ऐकू येत होत्या, जणू काळच रडत होता. तू माझं अर्ध काय कार्य अपूर्ण ठेवलंस संकेत, त्रिनेत्रनाथला गुरगरला. आज तुझ्या हातूनच मी पुन्हा जागा होणार आहे. नाही, मी गरजलो. तू माझी फसवणूक केलीस. काशीचं बलिदान तुझ्या हव्यासासाठी वापरलंस. आज मी तुझं साम्राज्य संपवणार. मी वेदीवर ठेवलेला काशीचा तावीज बाहेर काढला आणि तिच्या आत्म्याचं प्रतीक, जो फक्त तिच्या मुक्तीनंतर प्रकट होतो, तो तावीज वेदीवर ठेवताच एक प्रचंड प्रकाश फाकला. त्रिनेत्रनाथ ओरडला, हे काय केलंस तू? हा तावीज? ही तिची आत्मशक्ती आहे. तिनं आता न्याय मागितलाय आणि तो तुझा अंत आहे. तेवढ्यात हवेतून काशीचा स्वर पुन्हा ऐकू आला. तुझं अघोरी चक्र आज संपतं. त्रिनेत्रनाथ, तू माझ्या मृत्यूचं कारण होतास. आता माझं सत्य या अग्नीत विलीन होईल. प्रकाश अधिक तीव्र झाला. त्रिनेत्रनाथची आकृती वेडीवाकडी होऊ लागली. त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून धुराळा फुटू लागला. शेवटी तोच अग्नी त्याचा अघोरी शरीर भस्म करून गेला आणि एक थांबलेली शांतता गुहेत पसरली.
मी श्वास घेतला. मागून गावकऱ्यांनी आणि मित्रांनी हातावर टाकले. जणू एक एक युग संपत होतं. त्या रात्री आम्ही गावात परत आलो. कुंभेश्वर आता मुक्त झाला होता. जरा शांत झाला. मंदिर उजळलं. काशीचं नाव पुन्हा मंदिरात आदरानं घेतलं जाऊ लागलं. मी मात्र गाव सोडलं. आता कुठे गेलो कुणालाही नाही सांगितलं. पण एक गोष्ट मात्र नक्की, त्या प्रवासाने माझं आयुष्य बदललं. प्रत्येक प्रवास थांबतो, पण काही प्रवास कायम मनात घर करून राहतात. आणि काही सावल्या, त्या फक्त काळाच्या मागेच नाही, आत्म्याच्या खोल गुहेतही असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा. आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आशा आहे की पहाटेचा भयानक प्रवास एक भयकथा, ही भयकथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.